Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
यंदाचा सार्वजनिक गणेश उत्सव हा राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी वैराग पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात येत असून या संदर्भाची बैठक वैराग पोलीस ठाण्यामध्ये घेण्यात आली. वैराग शहर व भागातील सर्व गावांमध्ये डॉल्बीमुक्त गणेश उत्सव करून पर्यावरणपूरक करावा असे बैठकीत आवाहन केले असून वैराग पोलीस स्टेशन अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली आहे. वैराग पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या चोपन्न गावामध्ये गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मार्गदर्शन करण्याकरता गणेश मंडळासह पोलीस पाटलांची बैठक वैराग पोलीस ठाण्यामध्ये बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये गणेशोत्सव कसा साजरा करायचा याबाबतच्या सूचना देण्यात आल्या असून यावर्षीचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक आणि सामाजिक उपक्रम राबवून करण्यात यावा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. याशिवाय ज्या गावांमध्ये एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवला जाईल त्या गावांचा सन्मान वैराग पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात येणार आहे. गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात यावा, यासोबतच सामाजिक उपक्रम राबवले जावेत असे आवाहन देखील पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी केले आहे. यावेळी पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र भापकर उपस्थित होते.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी. आज वैराग पोलीस ठाण्याच्या आवारात आपण दोन हजार पंचवीस गणेशोत्सव साजरा करणार आहोत. त्या अनुषंगाने आज सर्व गणेश मंडळाची मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगकरता सर्व आमचे पोल पत्रकार बांधव, गणेश मंडळांचे अध्यक्ष तसेच सर्व पोलीस पाटील हजर होते. या मंडळात आपण ह्या वर्षी डॉल्बीमुक्त गणेश उत्सव साजरा करणार आहोत. त्यासोबतच पर्यावरणपूरक गणेश गणेश देखावे उभा करणार आहोत. वृक्ष संवर्धनाचं काम करणार आहोत. रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं आम्ही आवाहन केलेलं आहे. सोबतच समाज उपयोगी असे काही उपक्रम घेणार जे मंडळ घेणार आहेत त्यांचा आम्ही सन्मान करणार आहोत. त्यासाठी एक गाव एक गणपती जे जे मंडळ राबवणार आहेत त्या सर्व गावांचा, त्या सर्व मंडळांचा आम्ही पोलीस स्टेशनकडून सत्कार करणार आहोत. सोबतच पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून असे कोणते मंडळ जे असतील जे समाज उपयोगी उपयोगी कार्यक्रम घेणार आहेत, जे समाजाला दिशा देणारे असे काही कार्यक्रम राबवणार आहेत, त्या सन्मान त्यांचाही सन्मान पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून करणार आहे. त्याच्यामुळं आज आजच्या मीटिंगमध्ये सर्व आम्ही सर्व मंडळांना योग्य ते सूचना केलेल्या आहेत. आवर्जून डॉल्बीमुक्तसाठी आम्ही खूप सर्व मंडळांना आव्हान केलेलं आहे. बऱ्याच मंडळांनी त्यासाठी एक दुजारा केलेला आहे की आम्ही समाज प्रबोधन करणारे कार्यक्रम ठेवणार आहोत. तर आजची ही गणेशोत्सवाची मंडळ खूप चांगल्या पद्धतीने शांततेत पार पडलेली आहे. तसेच सोबत नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये ज्या ज्या ठिकाणी विसर्जन होणार आहे त्या त्या ठिकाणी स्वच्छता, लाईटची व्यवस्था करण्यासंदर्भात आम्ही संबंधित यंत्रणा यांना पत्रव्यवहार करणार आहोत. त्याच्यामुळं हा यंदाचा गणेश उत्सव हा एक चांगल्या प्रकारचा आनंददायक देणारा, समाजाला प्र एक दिशा देणारा असणार आहे. धन्यवाद.
पार्श्वभूमी पाहता गावामध्ये शांतता सुव्यवस्था राबावी यासाठी काही विघ्न संतोषी माणसांना वगैरे आपण कारवाई करण्यासंदर्भात काही नियोजन आहे का?
अगदी बरोबर आहे.
वैराग पोलीस स्टेशनच्या पाच वर्षाचा गुन्हेगारी अभिलेख तपासून असं कोणी काही कृत्य केलेलं असेल त्या सर्वांवरती आम्ही कठोर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. सोबतच असे काही व्यक्ती असतील ज्या अशा हा गणेश उत्सवामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करणार आहेत त्यांनाही त्या विघ्न आणण्यापूर्वीच आम्ही प्रतिबंधक कारवाई करून हद्दपार करणार आहोत.
सर, मिरवणूक काढण्यासाठी मर्यादा वगैरे काय आहेत का, वेळेचा वगैरे?
धन्यवाद. अगदी बरोबर आहे. शासनाने जे काही नियमावली ठरवले अस वेळेचं बंधन घातलेलं आहे त्या वेळेतच सर्व मिरवणुका पार पडणार आहेत. जे काही शासनाचे दहा वाजता जे असतील, जे काही शासनाचे नियमावली असणार आहे त्याच्यामध्येच पूर्ण मिरवणुका पार पडणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.